साबरमती रिपोर्ट. चित्रपट साबरमती रिपोर्ट हा एका कठोर सत्यकथेवर आधारित आहे जो आपल्या समाजातील अनैतिकता, भ्रष्टाचार आणि त्याच्या परिणामांवर प्रकाश टाकतो. हा चित्रपट एका पत्रकाराच्या संघर्षाची कहाणी सांगतो जो सत्य समोर आणण्यासाठी आपले आयुष्य धोक्यात घालतो. कथेची सुरुवात एका नामांकित पत्रकाराच्या, अभय देशमुखच्या आयुष्याभोवती फिरते. अभय एक प्रामाणिक पत्रकार आहे जो खोट्या बातम्या आणि खोट्या प्रचाराच्या विरुद्ध उभा आहे. त्याचे ध्येय म्हणजे समाजाला सत्याची जाणीव करून देणे आणि भ्रष्टाचाराला वाचा फोडणे. तो साबरमती रिपोर्ट या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एका महत्त्वाच्या प्रकरणावर काम करत असतो, ज्यात अनेक उच्चस्तरीय राजकीय आणि सामाजिक व्यक्तिमत्वांचे दुष्कृत्य उघड होणार असते. कथानकाचा विकास. चित्रपटात अभयला काही गुप्त माहिती मिळते जी साबरमती नदीच्या परिसरात घडणाऱ्या गंभीर गैरव्यवहारांशी संबंधित आहे. या प्रकरणात मोठमोठ्या उद्योगपतींचा, राजकारण्यांचा आणि सरकारी अधिकाऱ्यांचा हात असल्याचे समोर येते. या माहितीच्या आधारावर अभय तपास सुरू करतो, पण लवकरच त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तपासादरम्यान अभयला कळते की साबरमती नदीच्या पुनर्वसनाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर पैसा खाल्ला गेला आहे आणि अनेक गरीब लोकांच्या जमिनी बळकावल्या गेल्या आहेत. या भ्रष्टाचारामुळे पर्यावरणाचा ऱ्हास झाला आहे आणि अनेक निष्पाप लोकांना आपली घरे गमवावी लागली आहे. संघर्ष आणि धोकादायक परिस्थिती. अभयला सत्य समोर आणण्याची इच्छा असूनही त्याला सतत धमक्या येतात. त्याच्या कुटुंबाला धोका पोहोचवण्याचे प्रयत्न केले जातात. तो या प्रकरणावरून हात काढून घेण्यासाठी तयार नसतो, त्यामुळे त्याच्या आयुष्याला गंभीर धोका निर्माण होतो. त्याच्या पत्रकारितेची मूल्ये आणि समाजासाठी काहीतरी करण्याची भावना त्याला पुढे चालण्याची ताकद देते. या काळात अभयला काही सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळतो, पण अनेक जण त्याला एकटा पडू देतात. त्याच्या समर्पणामुळे सत्य हळूहळू उघडकीस येते. अभयचे प्रयत्न साबरमती नदीच्या परिसरातील लोकांसाठी एक आशेचा किरण ठरतात. उत्कर्ष आणि सत्याचा विजय. चित्रपटाच्या कळसाकडे अभयला एका मोठ्या स्टिंग ऑपरेशनद्वारे सर्व पुरावे गोळा करण्यात यश मिळते. त्याने केलेल्या प्रयत्नांमुळे भ्रष्टाचार उघडकीस येतो आणि जबाबदार व्यक्तींवर कायदेशीर कारवाई होते. अभयचा संघर्ष आणि त्याग यामुळे शेवटी सत्याचा विजय होतो. संदेश आणि चित्रपटाची समाप्ती. साबरमती रिपोर्ट हा चित्रपट प्रेक्षकांना एक महत्त्वाचा संदेश देतो. सत्य समोर आणण्यासाठी प्रामाणिकपणा, धैर्य आणि दृढनिश्चय आवश्यक आहे.
अभयचा प्रवास दर्शवतो की संघर्ष कितीही मोठा असला तरी शेवटी सत्याचीच विजय मिळतो. चित्रपटाच्या शेवटी साबरमती नदीच्या परिसराचे पुनर्वसन सुरू होते आणि प्रभावित लोकांना त्यांचे हक्क परत मिळतात. अभयचे कार्य समाजासाठी एक प्रेरणा ठरते आणि त्याच्या लढ्याचा आदर केला जातो. चित्रपटाने पत्रकारितेचे महत्त्व, समाजात सुधारणा घडवण्याची गरज आणि सत्याच्या विजयाचे उदाहरण दाखवले आहे. साबरमती रिपोर्ट एक सामाजिक संदेश देणारा, विचार करायला लावणारा आणि प्रेक्षकांना प्रेरणा देणारा चित्रपट ठरतो.